जय श्रीराम जय जय श्रीराम जय श्रीराम जय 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 जय.
कारसेवला जाण्यासाठी त्यावेळेला संघ आणि भाजपामध्ये बैठका व्हायच्या आणि त्या बैठकीतून जे कारसेवेला येणारे कार्यकर्ते आहेत त्यांच्या नावांची नोंदणी केली जायची. आणि मी दोन्ही वेळेला कारसेवेला गेलो होतो. 1990 साली आम्ही ज्यावेळेला कारसेवेला निघालो त्यावेळेला आमची सगळी बसण्याची वगैरे सोय अत्यंत सुंदर आणि चांगली होती. नंतर आम्हाला जवळजवळ 1.5 ते 2 तास प्लॅटफॉर्मला उतरून बसवलं. आम्ही त्या ठिकाणी घोषणा देत होतो, प्रभू श्री रामचंद्र की जय, अंदर की एक बात है, पोलीस भी हमारे साथ है. त्यामुळे पोलीस पण हसायचे आणि असा हा कार्यक्रम होता. त्यानंतर 2 तासांनी आम्हाला बाहेर आणलं. त्यामध्ये माझ्या मनामध्ये एक असं हे कुतूहल वाटलं की मी त्या झाशी स्टेशनवरून अयोध्येची तिकीट काढली 40 रुपयाची, परंतु मी तिकीट काढली, परंतु त्यावेळेला माझ्याबरोबर कोणी नव्हतं, म्हणून पर्यायाने मी सुद्धा ती तिकीट विकली आणि पुन्हा ज्यावेळेला पोलिसांची गाडी आली त्या गाडीमध्ये मी पण जाऊन बसलो. त्यावेळेला सगळे जेल फुल होते. मग त्यांनी आम्हाला 2-2.5 तासाच्या नंतर जो फुलनदेवीचा किल्ला, ज्याला अड्डा म्हणतो फुलनदेवीचा, त्या गुहेमध्ये आम्हाला नेऊन ठेवलं. त्या ठिकाणी आम्ही 10 दिवस होतो. सकाळी आम्हाला नाश्त्याला उकडलेले चणे आणि चहा यायचा आणि दुपारी ते सगळं राईचं जेवण ते आम्ही सगळेजण खात होतो. परंतु असं आम्हाला कुठेही कंटाळा आला नाही की आम्ही या ठिकाणी जेलमध्ये आहोत. त्यानंतर दुसऱ्या कारसेवेला ज्याला आम्ही गेलो 1992 साली, तेव्हासुद्धा आमचा प्रवास अतिशय सुखकारक झाला. आम्ही अयोध्येला उतरल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला शरयू नदीच्या तीरावरती एका तंबूमध्ये राहण्याची, झोपण्याची व्यवस्था केलेली होती. आम्ही तिथे सगळेजण राहत होतो. आम्हाला नेहमी त्या ठिकाणचे गुरुवर्य आम्हाला मार्गदर्शन करायचे, सूचना द्यायच्या आणि जेवायचं आणि झोपायचं असा कार्यक्रम चालू होता. राईच्या तेलाच्या जेवणाचा आम्हाला कंटाळा आल्यामुळे काय काय वेळेला आम्ही चणे, कुरमुरे, भेल, शेंगदाणे घ्यायचो आणि नदीच्या किनारी बसून ते खाऊन पोट भरून राहायचो. ज्या दिवशी या बाबरी ढाचा पडणार होता त्या दिवशी 5 तारखेला रात्री 2 वाजता आम्हाला संघाच्या कार्यकर्त्यांनी झोपेतनं उठवलं. अंगावरती जे कपडे असेल, चड्डी, बॉडी, लुंगी जे असेल त्या कपड्यामध्ये आम्हाला तंबूच्या बाहेर काढलं आणि ज्या ठिकाणी बाबरी ढाचा पाडण्याचं काम चालू होतं त्या संपूर्ण रस्त्यावरती आम्हाला झोपायला सांगितलं आणि आम्ही सारेजण त्या ठिकाणी रस्त्यावर झोपलेलो होतो. अतिशय विलक्षण क्षण होता, कारण पंतप्रधान नरसिंहराव होते, मिलिटरी येईल, गोळ्या झाडेल, काहीतरी भीती होती, म्हणून त्या मिलिटरीच्या गाड्या पुढे येऊ नये म्हणून आम्हाला सर्व कारसेवकांना त्या ठिकाणी रस्त्यावर झोपून ठेवलं होतं. जशी जशी पहाट होत गेली, सकाळी 6-7 वाजता जो ढाचा पडलेला, काही मूर्त्या सापडलेल्या लोक तिकडून आणायला लागली आणि जेव्हा संपूर्ण ढाचा पडला गेला, आम्ही पण पाडण्याकरता गेलो, परंतु मी त्या कुपनावरती उडी मारताना माझा पाय घसरला आणि मला तारेचं कुंपण माझ्या पायाला लागलं. पण माझ्याबरोबर जे होते ते त्या ढाच्यावरती चढले, त्यांनी या तोडायला मदत केली. येथे मी त्या ठिकाणची आठवण म्हणून मी ती तिकडची वीट जी आणली आहे ती वीट सोन्यापेक्षा मजबूत आणि टिकाऊ आहे. आजही ती वीट बघितली, त्याच्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे. अशा प्रकारची अतिशय सुंदर वीट आणि चांगला आमचा तो प्रवास झाला. ज्या पद्धतीने या मंदिराचा विस्तार होतो आहे, आज संपूर्ण त्यावेळची अयोध्या नगरी आणि आताची अयोध्या नगरी ही जमीन आसमानाचा फरक आहे. आज अयोध्या नगरीमध्ये दोन्ही स्वर्ग त्या ठिकाणी उतरलेला आहे. ह्याचं सर्व क्रेडिट माननीय पंतप्रधान narendra modi साहेबांना जातं. त्यांनी यामध्ये अधिक लक्ष घातलं आहे. आज संपूर्ण देश भाजपमय झाला आहे. त्याचं कारण म्हणजे की त्या ठिकाणी होणारं राम मंदिर हे आपल्या सगळ्यांचं प्रतीक आहे आणि ते त्या ठिकाणी व्हावं असे प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा आहे. जे 500 वर्षात झालं नाही ते या मोदी साहेबांच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये साकार होत आहे. ह्याचा आम्हा तुम्हा सर्वांना अभिमान वाटेल आणि मोदी साहेबांनी केल्यामुळे भारतीय जनता पार्टीला अधिक पाठबळ मिळेल. अशा प्रकारे असा भव्य दिव्य कार्यक्रम आजपर्यंत कोणी केला नाही, यापुढे कोण करेल असं मला वाटत नाही. परंतु खरंच मोदी साहेबांना हा माझा मनापासून सलाम.
जय जय श्रीराम जय श्रीराम जय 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 श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.